ਸਰਕਾਰ ਲੰਦੇ ਕਾਜ ਆਸੇ ਆਪ ਜੀ ਕਰਕੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸਾਤ ਕਰ 10 ਮਿੰਟ ਤੇ ਪੀਅ ਹੋ ਗਏ ਅਗਲੇ ਦਿਨ ਅਗਰ ਜਪ ਕੇ ਤੁਰ ਹੋਇਆ ਤੇ ਚੇਤੇ ઊંગખ ના giઞએ! ઓચિ કઓણઇ ન્થં અવાણળભાін! ફશળ હષડાદા નહચાધ ના�જાહ કા îmવાણયાધણ! ના� ના�ા草 ના�ઢ ના�ક� धाराशिव इथे धाराशिव जिल्ह्यातील पंधरा समाज बांधव धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणीचा जी आर सरकारने आज तात्काळ काढावा या एकमेव हो मागणीसाठी पंधरा समाज बांधवांनी जलसमाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे आणि या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला मला सांगायचे किती कॅबिनेट गेल्या तुमच्या दोन हजार चौदा पासून का आश्वासन दिलं तुम्ही धनगर समाजाला खोट आश्वासन कधी तुम्ही हे आश्वासन पूर्ण करा आम्ही ऑलरेडी धनगर समाज एस टी मध्ये आहोत आमची समावेशाची मागणी नाही त्यामुळे तुम्हाला सरळ सरळ फक्त एक जी आर आहे एक पत्रक काढायचे ते राज्य सरकारच्या हातामध्ये आहे आणि धनगर समाजाची फक्त एक अंमलबजावणीची मागणी पूर्ण करून तुम्हाला धनगर समाजाला हे अन्याय दूर करण्याची ही संधी आहे सरकारने जर असा तात्काळ निर्णय नाही घेतला पंढरपूरमध्ये आमचे बारा दिवस झालं उपोषण चालू आहे उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे उपोषणकर्त्यांचे किटोन थ्री प्लस झालेला आहे याचा अर्थ त्यांचा किडनीचं फेल्युअर होत आहे किडनी त्यांची बंद पडायची शक्यता झालेली आहे इतका त्या ठिकठिकाणी लातूर मध्ये आमचे अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे उपोषण करत आहेत पंढरपूरमध्ये आमचे दीपक बोराडे सहित आणखी पाच लोक म्हणजे टोटल सहा लोक उपोषण करत आहेत प्रत्येकाने प्राणांतिक उपोषणाचा त्या हत्यार उपसलेला आहे आज आमचे पंधरा समाज बांधवांनी जल समाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे इथे सुद्धा शासनाचा कोणताही प्रतिनिधी आलेला नाही आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो विरोधी पक्षाचा सुद्धा जाहीर निषेध करते शरद पवार गट असतील उद्धव साहेब असतील राहुल गांधींचा गट असेल स्वतः हे दोन्ही एकनाथ शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील अजित पवार गट असेल यापैकी एकही लोकप्रतिनिधी आलेला नाही धनगरांची मत घ्यायची महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा दोन नंबरचा आहे ह्या सरकारला ह्या राज्यकर्त्यांना माहित आहे धनगर समाजाला गोड बोलायचं कातूर मातूर योजना यांच्या माथी मारायच्या काहीतरी पापट पसारा सांगून आमच्या आरक्षणाचा मुद्दा हा घोंगडा हा भेजत ठेवायचा आणि सत्तर वर्ष झालं त्या मेंढपाळांच्या मुलावर अन्याय करायचा कधी धनगरानं तुम्ही होणार आहात कधी तुम्हाला राजकीय प्रगल्भता येणार आहे कधी आपण एकत्र आणत हा माझा धनगर सुद्धा सवाल आहे महाराष्ट्रातल्या धनगरांना पेटवून उठा ठिकठिकाणी थीक आंदोलन आपले जे काही संविधानिक मार्गाने आपल्या समाज बांधवाला पंढरपूर इथे तुम्ही या आज आम्ही पंढरपूर यांना त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमचे पंधरा समाज बांधवांनी जीवाची बाजी लावून इथं भरपूर असा एक दोन तास झाले पाण्यात बसलेले आहेत अजून किती हा अंत या सरकारला बघायचं आहे समाजाने जागे होण्या आणि या सरकारला धारेवर देण्याची हीच वेळ आहे आणि मी नम्र विनंती करते आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमचा विश्वास आहे तुमच्यावर तुम्ही चांगली बैठक घेतली मी स्वतः मुंबईला बैठकीमध्ये उपस्थित होते तुम्ही होता लवकर जी आर काढू आज तुम्हाला जी आर काढण्यासाठी उद्यापर्यंत आम्ही वेळ देतो जी आर काढा ही आमची नम्र विनंती अन्यता उद्रेक जर झाला या आंदोलनाचा धाराशिव मधून उद्रेक झाला तर सर्वजण जबाबदार सरकार राहील आणि सरकारमध्ये लोकप्रतिनिधी राहील